वसंतराव नाईक महाविद्यालयात शिक्षक दिवस मोठ्या उत्साहात साजरा व संपन्न. शहादा येथील वसंतराव नाईक कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात सायन्स फोरम, विद्यार्थी विकास विभाग व एन एस एस यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विज्ञान शाखेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. सर्वप्रथम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी डी राठोड, विद्यार्थी व सर्व उपस्थित प्राध्यापक यांच्या हस्ते भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी सर्व प्राध्यापकाचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. या कार्यक्रमात रसायनशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एल पाटील यांनी गुरूंचे महात्म्य उदाहरणादाखल विद्यार्थ्यांना पटवून दिले. आयुष्याला आकार, आधार, ज्ञान व संस्कार देऊन विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अथक परिश्रम करणारा म्हणजे शिक्षक. आपल्या अथांग ज्ञानाने देशाला सुसंस्कृत, कार्यक्षम व सक्षम नागरिक देण्याचं काम शिक्षक करत असतात. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या व्यसनात न अडकता ज्ञानप्राप्तीवर भर देऊन देशाच्या सामाजिक व आर्थिक विकासास हातभार लावला पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांनी आपले आचरण शुद्ध व पवित्र ठेवून आरोग्य सुदृढ ठेवण्याचे आवाहन केले. त्यानंतर प्राणीशास्त्र विभागाचे डॉक्टर आर डी पाटील यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना गुरुप्रती कसं वागले पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच प्राध्यापक जी एस पाटील यांनी सुद्धा पुरातन काळामध्ये विद्यार्थी कसे घडवले जात होते याबाबतीत मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी डी राठोड यांनी अध्यक्षपर मार्गदर्शन करताना गुरुप्रती सन्मान कसा राखावा, आयुष्यात प्रगतीचा आलेख वाढता असावा, मित्र कसे असावेत या संदर्भात मार्गदर्शन केले. याप्रसंगी तृतीय वर्षातील प्रांजल पटेल, द्वितीय वर्षातील विद्यार्थिनी इंडाईत दीपाली व प्रथम वर्षातील कुलकर्णी कुणाल दत्तात्रय यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षक हे केवळ मार्गदर्शकच नसून आपल्या जीवनातील प्रेरणास्रोत आहेत. ते आपल्याला महाविद्यालयातील पाठपुस्तकापुरतं मर्यादित ज्ञान देत नाहीत, तर जीवनातील शहाणपण, नैतिकता व आदर्श, जीवनातील शिस्त, वेळेचा सदुपयोग, सामाजिक बांधिलकी, राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक समानता शिकवतात. शिक्षक केवळ ज्ञानाचे वाहक नसून ते एक राष्ट्रातील जबाबदार नागरिक घडवण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. त्यांच्या शिकवणुकीने आपले भविष्य घडते असे मत व्यक्त केले. तदनंतर बँक ऑफ महाराष्ट्र शहादा शाखेचे शाखाधिकारी श्री अमित कुमार सिंग व श्री मनोज कुमार नाईक साहेब यांनी सर्व प्राध्यापकांचा सन्मान व सत्कार गुलाब फूल व पेन देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायन्स फोरम विभागाचे समन्वयक डॉक्टर बी वाय बागुल यांनी केले, तर आभार प्रकटन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक आर के पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक बंधू, शिक्षकेतर बंधू व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. SK Public Voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.